咱们。 संरक्षणासाठी त्या कायद्याची व्यवस्था सामोरपाच्या व्यवस्था नाही आज जवळपास तुळजापूर तालुक्यात तीन घटना घडून तीन घटना घडल्या परंतु या आरोपीला आमरासाठी गुन्हा दाखल आहे परंतु त्या आरोपीला अटक नाही मी युवा युती आहे ते उलट जे पीडित लोक आहेत त्या पीडितांनाच आरेरेची भाषा करतात तुम्ही खोटे गुन्हे दाखल केलात तुम्ही कायद्याचा फायदा घेता कायदा जर व्यवस्थित राबवला नसेल तर कायद्याचा फायदा आम्ही कसं काय घेणार आज ज्यावेळी सिटीचा गुन्हा दाखल होतो त्यावेळी त्याचे तपास डी वाय एस पी करतो त्यांच्या साक्षीदार त्यांनी तपासतात पुरावे त्यांनी तपासतात ते सर् सर्व काय तपासूनच मग गुन्हे दाखल होतात मग आम्ही खोट्या अट्रॉसिटी कसं काय करू शकतो आज एक घटना घडली दोन घटना घडली तीन घटना घडली आज जवळपास आयल्यानगर सो नाही इथंसुद्धा एक मातंग समाजाच्या युवकाला बेदम जुळे मारण्याच्या उद्देशानं त्याला बेदम मारहाण करून त्याच्या डोळ्यात चाकू घुसवला आज अशा घटना घडत असताना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गृहमंत्री कोणीही बोलायला तयार नाही आज जवळपास मला वाटतं आहे ही घटना घडून तुळजापूर तालुक्यामध्ये तीन महिने दोन महिने महिना असं घडले परंतु आता बे आरोपी अटक नाही पारदे पार हा युवक ह्याच्यावर जवळपास सत्तर टाके पडल्यात त्याला डीवाय एस पी म्हणतात तुम्ही खोटा गुन्हा दाखल केला त्याला न्याय मिळत नाही म्हणून तो धाराशिव अधीक्षक कार्यालय पोलीस अधीक्षक कार्यालय समोर तो परवा हात प्रदान करण्याचा प्रयत्न केला तरी देखील के आरोपी अटक नाही म्हणजे नेमकं चाललंय काय जर एक कायदाच तुम्ही व्यवस्थित राबवत नसाल तर आम्हाला न्याय मिळणार कसा का कायद्याचे रक्षकच भक्षक प्रयत्न असतील तर आम्हाला न्याय मिळणार कसं सुप्रीम कोर्ट सांगते अठरा सिटीचा सा गुन्हा दाखल असताना आरोपीला तात्काळ अटक करा अटकपूर्व जामीन देऊ नका परंतु आम्हाला या ठिकाणी न्याय मिळत नाही आणि न्याय मागायचा कुणीकडे आज आमच्या या माध्यमातनं अशी मागणी आहे जे या गुन्ह्यात आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करा आणि जे डीवाय एस पे आहे त्यांची तात्काळ बदली करून आम्हाला नवीन अधिकारी तिथं द्या कारण जे आम्हाला न्याय देऊ शकत नाहीत या ठिकाणी आम्हाला असं म्हणावं लागेल ठीक आहे नेमकं आता धरणे आंदोलनापर्यंत कशा पद्धतीत करतात प्रकार कधी घडला होता आणि नेमका काय प्रकार घडलेला आणि त्यांनी कधी तक्रार दाखल केली होती जवळपास एकच तक्रार नसून तीन तक्रार आहेत तुळजापूर तालुका एमगारवाडी शिवाजी गायकवाड याच्यावर जीवे मारण्याच्या उद्देशानं याच्या पत्नीला ह्याला बेदम जातीवचक शिवेगाळ केली ही घटना घडून तीन महिने झाले सोनाली पूजा भवळ कसाई हे पण तुळजापूर तालुक्यातली घटना आहे नवरा बायकोला मारहाण करून जातीवादगाळ केली यंदा दो, दोन दोन महिने उठून गेले ही घटनेला दीपक पारदे या नावाच्या युवकाला गाडीनं ना उडवून पोलिसांना मारहाण केलं जवळपास त्याला सत्तर साखर पडल्या ही घडून एक महिना झाला तरी आरोपी अटक नाही आमची या माध्यमातून या आंदोलनाच्या माध्यमातून अशी मागणी आहे की त्या आरोपीला तात्काळ अटक करा आणि जे जे अधिकारी आहेत जे अधिकारी या ठिकाणी कारवाई करत आहेत आरोपी अटक करत नाहीत ते डीवाय एस पीची बदली करा या मागणीसाठी जिल्हा अधिकारी कार्यालय धाराशिव इथं आम्ही आंदोलनला आपण आहोत मागणी करताय आज जवळपास हे परिवार परिवार जवळपास पोलीस स्टेशनला दोन तीन वेळा निवेदन दिले धाराशिव पोलिस अधीक्षक यांना दोन तीन वेळा निवेदन दिले तरी देखील दखल घेतली नाही म्हणून येणाऱ्या काळात आम्हाला आज आम्ही काळात आतंक समाजाच्या वतीनं उग्र पद्धतीचं आंदोलन आम्हाला करावं लागणार बाबासाहेब आंबेडकर